फुलंब्री तालुक्यातील जळगाव मेटे येथे स्मशानभूमीच्या सिमेंट रस्त्याचं काम निकृष्ट केलं आहे. 8-10 महिन्यात या सिमेंट रस्त्याला भेगा पडल्या. या संदर्भात जळगाव येथील पांडुरंग मेटे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी फुलंब्री पंचायत समितीसह बांधकाम विभागात आपली तक्रार दाखल केली आहे. सदरील तक्रारीत म्हटलंय की जनसुविधा अंतर्गत मंजूर यादी क्रमांक 192वर जळगाव मेटे येथे सिमेंट रस्ता रक्कम 5 लक्ष मंजूर झाला होता. सदरील रस्ता मंजूर ठिकाणी न करता स्मशानभूमीमध्ये करण्यात आला. ठिकाण बदलण्याबाबत सदरील विभागाची मंजुरी घेणं आवश्यक आहे. यात आमची नाराजी आहे. परंतु स्मशानभूमीमध्ये सिमेंट रस्ता करत्यावेळी खोदकाम न करता 50%च सेलिंग वापरण्यात आलेली आहे. अंदाजपत्रकात नमूद केलेल्या बाबीनुसार काम करण्यात आलेलं नाही. सेलिंग व कॉन्क्रीट कमी वापरल्यामुळे सिमेंट रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला आहे. सिमेंट रस्ता आजच्या स्थितीत पूर्णपणे भेगा पडून फुटलाय. रस्त्यावर रहदारी नसताना रस्ता फुटणं म्हणजे काम निकृष्ट दर्जाचं असून कॉन्क्रीट फक्त अंदाजपत्रकाच्या 50% टाकण्यात आलंय, असं पंचायत समिती बांधकाम विभागाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय. Bureau report, AINnews, Phulambri.
नमस्कार, मी पांडुरंग बाबुराव मेटे, जळगाव मेटे ग्रामस्थ. मी जनसुविधेतून झालेल्या कामाचे 5 लक्ष याचं काम झालं, त्याच्यासाठी तक्रार केली. त्या तक्रारीचं माझं म्हणण्याचा एकच उद्देश आहे की हे कामाला आत्ताच भेगा गेल्या 6 महिन्यामध्ये. ह्या कामाची एक तर पूर्ण डबल करण्यात यावं, नाही तर मी न्यायालयीन दाद मागेल.